मुलांच्या दिवाळीच्या सुट्टीचा आज शेवटचा दिवस होता, म्हणून आम्ही ठरवलं की चला आज हॉटेलमध्ये जेवण करूया. आमच्या एरियामध्ये हॉटेल श्रीकृष्ण हे खूप फेमस आहे, त्यामुळे आज आम्ही तिथे गेलो.
हॅलो गाईज,
मेनू कार्ड समोर होते, परंतु आमचा मेनू दरवेळेस ठरलेला असतो.
नाही काय मागवलं आपण? तंदूर रोटी, त्यानंतर पनीर हंडी, मसाला पापड एवढं आपण मागवलं. तुला काय खायचंय? तुला काय खायचं? हा, काय नाही खायचं? काय मसाला पापड एक प्लेट.
सुरुवात मसाला पापडाने.
हा चला सुरू करा.
दोन पापड एका प्लेटमध्ये मिळतात. सुरुवातीला आम्ही दोन पापड घेऊन पाहिले. मुलांचा मूड हा कधी पापड खाण्याचा असतो तर कधी पापड ते खात नाहीत, म्हणून आम्ही ठरवलं की सुरुवातीला दोन पापड घ्यायचे आणि त्यानंतर आणखी एक प्लेट वाटलं तर घ्यायची.
अजून एक प्लेट मागवतो.
मुलांनी काही वेळातच हे दोन पापड फस्त केले आणि मग आणखी एक प्लेट घेण्याशिवाय पर्याय आमच्यासमोर नव्हता.
त्यानंतर
अशा प्रकारे मुलं पापड हा खूप एन्जॉय करतात.
हाताने खाय ना, हळूहळू सांडू नको ना रे, सांडत ते मुसाय
पापडासोबत त्यांनी त्यावर छानसे अशी शेव, त्यासोबत कांदा आणि टोमॅटो तसेच कोथिंबीर टाकलेली होती, त्यामुळे चव ही शानदार होती. अशा चवीचा पापड त्यांनी काही वेळातच संपवला. त्यानंतर आम्ही आणखी एक प्लेट मागवली, कारण मुलं ह्या दोन पापडात काही खुश नव्हते.
खाली पडशील बघ तू, पडशील तू खाली.
अशा प्रकारे आम्ही येथे खूप एन्जॉय करतो.
दोन प्लेट मसाला पापडचा आता फस्ता झालेला आहे. आता वेळ आहे ती जेवण येण्याची.
काही वेळातच प्लेट आमच्यासमोर आल्या. मुलांना खूप भूक लागलेली होती. त्यांनी सकाळी फक्त खिचडी खाल्ली होती, त्यानंतर थोडेफार खाल्ले होते, त्यामुळे आता समोर पनीर दिसता क्षणी सर्वांच्या तोंडाला पाणी सुटले होते. पनीर पाहून कोणालाही राहवत नव्हतं.
जवळ घे, जास्त सांडत.
पनीर भाजीचा रंग पाहूनच आपल्या लक्षात आले असेल की ही भाजी खूप टेस्टी होती. साहजिकच, कारण दरवेळेसच इथे भाजी खूप छान मिळते.
साई तुला घे, तुला काय काय घ्यायचं? पनीर नको तुला? पनीर टाकायचं का? पनीर, अरे पनीर आहे ते. तर मला टाक.
खरोखरच आमचा साई पनीर काही खात नाही. काव्याला मात्र पनीर खूप आवडते. पनीर जेवढं जास्त तिला मिळेल तेवढं ती खुश असते. त्यामुळे अगोदर तिला पनीर खाऊ द्यावं लागते.
काव्याने ऑलरेडी सुरू केलंय, पण आता सुरू करतो.
तिचं मन भरलं की मग आम्ही पनीरवर ताव मारतो.
हा
अशा प्रकारे आता आमचं जेवण सुरू झालं आहे.
ठीक आहे, मला का तिकडं बस लय झालं ते. तिथं बाजूला ठेव, बाजूला ठेव, बस ना. ते सगळ्यात लिंबू झालं त्यात. खा, याला याला पुस. हा खाल्लं पुस. चल आवरा, बस बस ना रे.
छानसं जेवण समोर असल्यानंतर व्हिडिओ कोण बनवत बसेल, तरी पण थोडाफार व्हिडिओ मी बनवला आणि त्यानंतर मात्र मलाही कंट्रोल होत नव्हतं, कारण भूक सर्वांनाच लागलेली होती.
छानसं हे पनीर पण आलं त्यामुळे
सर्वांनीच थोडीफार खिचडी खाल्ली होती, कारण सकाळपासूनच आमचा बेत होता की आज संध्याकाळी हॉटेलला जायचं आहे. हॉटेलला जायचं म्हटलं की थोडंसं भूक जर जास्त असेल तर खाण्यात मजा वेगळीच येते.
घ्या, खाऊन घ्या ना.
पनीर सोबत आता बारी होती ते राईसची. प्लेन राईस घेण्यापेक्षा आम्ही दरवेळेस व्हेज पुलाव घेतो. व्हेज पुलावसोबत ते रस्सा पण देतात, म्हणजे भाजी थोडीफार कमी पडली तर रस्स्याने काम होतं, नाहीतर पुलाव आणि रस्सा तर आहेच.
काय तो
पुलाव पण खूप छान आहे यांचा.
चमचा नाही तो काय तो काय
व्हेज पुलावमध्ये पनीर पण असते, इतर भाज्या पण असतात आणि एक वेगळा स्वाद त्याला आहे जो की सर्वांनाच आवडतो. साई मात्र सर्व काही निवडून काढतो, जसं की वटाणे, त्यानंतर बीन्स, इतर हिरव्या पालेभाज्या जे काही त्यात असतील त्या सर्व तो निवडतो आणि ती खाण्याची जबाबदारी माझ्याकडे असते.
काय खाऊन पट पट पट
अशा प्रकारे सर्वांनी हे एन्जॉय केलं आणि त्यानंतर मात्र बारी होती पान खाण्याची.
उठा.
पान खाल्ल्याशिवाय जेवण केल्यासारखे वाटत नाही.